नमस्कार भावांनो, आपला सर्वांचा लाडका हृत्सम दशम हिंदकेसरी बकासूर आज मौजे दारवली, तालुका मुळशी मैदानात दाखल झालेला आहे. तर सकाळपासून चर्चा करत आहे की बकासूरचा नक्की पैरा कोणासोबत आहे, हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर आज सर्वांना आनंदाची बातमी म्हणजे आज बकासूर मौजे दारवली मैदानात पळणार आहे. मी परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 24ला बकासूरचा फेरा असणार आहे, एवढं निश्चित होतं, पण काही नियोजन चेंज झालं असेल, काल पूर्णपणे भरा झाला असेल, म्हणून आज पूर्णपणे 3 फेरे मैदानातच पळवण्याचा निर्णय मालकांनी घेतला असेल. तर फायनली आपला बकासूर मौजे दारवली मैदानात दाखल झालेला आहे. ते बक्षीस देखील खूप मोठं आहे. प्रथम क्रमांक 1.5 लाखपासून चतुर्थ क्रमांक 1 लाखपर्यंत अशी मोठी बक्षिसं असल्यामुळे येथे बरेच टॉपचे नंदी, टॉप पैरेच आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर त्यात आपला बकासूरचा देखील टॉपचाच पैरा आहे. आपल्याला शुभ संकेत दिलेत. 2 मेला कोरेगाव हिंदकेसरी मैदानात आपला बकासूर 100% पळणार आहे, हे तर निश्चित झालेलं आहे. आज तर त्याची ट्रायल असणार आहे. म्हणजे बोलतो ना, आज तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी आहे. म्हणजे आजचा जो ट्रेलरच असणार आहे, पिक्चर आपल्याला 2 मेलाच बघायला मिळणार. तर असं महत्त्वाच्या मुद्द्याकडेच वळतोय, बकासूरचा पैरा कोणासोबत? तर टॉपचाच पैरा, नेहमीप्रमाणे ही जोडी पळत आलेली आहे, एक नंबरच करते ही जोडी. असाच पैरा म्हणजे कारुंडीचा चिक्या आणि बकासूर ही जोडी आज दारवली मैदानात 100% पलताना दिसणार आहे. जेव्हा जेव्हा ही जोडी एकत्र येते, कारुंडे चिक्या आणि बकासूर, तेव्हा तेव्हा एक नंबर निश्चित असतोच असतो. तर आज तो ट्रेलर है आणि पिक्चर 2 मेला बाकी आहे. तर असं आज बकासूरला आणि कारुंडीच्या चिक्याला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.